1962-63चा काळ. कोकणातील कुडाळ तालुक्यातील छोटंसं गाव आंबवडे. दत्ताराम राणे या गावचे रहिवासी. पत्नी आणि 2 मुलासह या गावात राहत होते. गाव अगदी कोणीही प्रेमात पडेल इतकं निसर्ग सौंदर्य. घरापासून अगदी थोड्या अंतरावर सुरू होणारे जंगल, सगळं काही नैसर्गिक. दत्ताराम त्या जंगलात कधीकधी गावातीलच काही जणांबरोबर शिकारीला जात. रानडुक्कर, ससे असे प्राणी जंगलात त्याकाळी मुबलक असत. त्यांची शिकार केली जात असे आणि नंतर सर्वांची मेजवानी होत असे. त्या काळी मनोरंजनाचे असेच विषय असत. शिकारीसाठी म्हणून दत्तारामाकडे एक बंदूक होती. जुन्या काळी जशा काडतुसाच्या बंदुका असत अगदी तशीच. एकावेळी 2 काडतुसे मावतील अशी लांब नळीची बंदुकीचे लायसन्स सरकारकडून घ्यावे लागे. त्या लायसन्सचे वेळोवेळी नूतनीकरण करावे लागे. असाच तो दिवस उजाडला. दत्तारामाच्या बंदुकीचे लायसन्स संपल्यामुळे त्यांना नूतनीकरण करणे भाग होते. मित्रांसोबत शिकारीचा कार्यक्रम कधीही अचानक ठरू शके, त्यामुळे लायसन्स कार्यरत असणे महत्त्वाचे होते. पण ते करण्यासाठी त्यांना थेट तालुक्याला जावे लागत असे. म्हणजे आता त्यांना कुडाळला जाणे भाग होते. दत्तारामांनी पत्नी सुनंदाला तसे सांगितले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर ते कसाल या गावाकडे चालत निघाले. कुडाळला जाणारी एसटी त्यांना तिथूनच मिळणार होती. सोबत एक कंदील, छोटंसं कपड्यात खोवलेलं घड्याळ आणि कागदपत्रांची पिशवी असे सामान होते. सकाळी 11 वाजायच्या दरम्यान ते सरकारी ऑफिसात पोहोचले. सरकारी पद्धतीनुसार नूतनीकरणासाठी लागणारा अर्ज त्यांनी दाखल केला. त्यांचे काम होईपर्यंत दुपार टळून गेली होती. कुडाळला आलोच आहोत तर बाजारात फेरफटका मारून यावे आणि कुडाळातच राहत असलेला मित्र शामराव यास भेटून यावे असा विचार दत्तारामांनी केला. बाजारात फेरफटका मारला आणि दत्तारामांनी काही 2-3 आवडणारे खाण्याचे पदार्थ वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी खरेदी केल्या आणि मग त्यांच्या मित्र शामरावकडे ते निघाले. शामरावकडे जायला खरं तर थोडा उशीरच झाला होता.
पण या बाजूला आल्यावर शामरावला न भेटता जाणेही त्यांना योग्य वाटत नव्हते. काहीच वेळात ते त्यांच्या घरी पोहोचले. शामराव घरीच होते. दोघांच्या भरपूर गप्पा झाल्या, चहा झाला. तोपर्यंत संध्याकाळचे 6 वाजून गेले होते. एसटी संध्याकाळी 6:30ची होती. गप्पांच्या नादात उशीर झालेला दोघांच्याही लक्षात आला नाही. घाईघाईतच दत्तारामांनी शामरावांचा निरोप घेतला. एकदा सर्व कागदपत्रे आपण नीट घेतलेत ना याची खात्री करून घेतली. कंदील घेतला आणि एसटी स्टँडकडे निघाले. स्टँडवर पोहोचेपर्यंत 6:45 होऊन गेले होते आणि माणूसही कोणी दिसत नव्हतं. दत्तारामांनी जवळच्या घड्याळात पाहिलं आणि त्यांना शंका आली. ते बाजूच्या चहाच्या टपरीकडे गेले आणि तिथल्या चहावाल्याला विचारले, काय हो, 6:30ची एसटी यायची आहे का गेली? चहावाला म्हणाला, आत्ता 10 मिनिटापूर्वीच गेली बघा, उशीर केलात तुम्ही. अरे देवा, दत्ताराम म्हणाले. ही आंबवड्याला जाणारी शेवटचीच एसटी होती. आता पुढची एसटी थेट सकाळीच मिळाली असती. चहाच्या टपरीसमोर एक छोटेसे बाकडे ठेवलेले होते. दत्ताराम त्यावर बसले आणि आता काय करावे याचा विचार करू लागले. शेवटी त्यांनी ठरवले की आता आपण चालत निघूया. कसालमध्ये त्यांचा सक्का मेहुणा, त्यांच्या बायकोचा सक्का भाऊ कृष्णा दळवी राहत असे. कसालला जाऊ आणि आजची रात्र तिथेच मुक्काम करू असा त्यांनी विचार केला. सकाळी उठून मिळेल त्या गाडीने किंवा चालत पुढे आंबवडे गाव गाठू असा त्यांनी विचार केला. कसाल तरी थोडे जवळ होते का? जवळजवळ 18 किलोमीटर अंतर होते. दत्तारामांना तसेच त्या काळच्या लोकांना चालत जाण्याची सवय असे. शिवाय दत्तारामांना काही आडवाटाही माहीत होत्या, ज्यामुळे अंतर बऱ्याच प्रमाणात कमी झाले असते. परंतु त्या वाटा काही प्रमाणात आतून जंगलातून जाणाऱ्या अशा होत्या. चहावाल्याकडून त्यांनी एक कप चहा घेतला, हातातला कंदील पेटवला. आता संध्याकाळचे 7 वाजून गेले होते. अंधार पडू लागला होता. त्यांनी हातातली पिशवी सावरली, दुसऱ्या हातात कंदील घेतला आणि कसालच्या वाटेला निघाले. तसे तालुक्याचे ठिकाण असल्याने कुडाळला दत्तारामांचे अनेकदा येणे जाणे होत असे. वाटेत कधीकधी विचित्र अनुभवही आलेले होते. परंतु दत्ताराम तसे धीट होते. परंतु एवढ्या उशिरा प्रवास त्यांनी कधी केला नव्हता. दत्तारामांनी चालण्यास सुरुवात केली. आडवाटेने गेल्यास अंदाजे 2.5-3 तासात कसाल गाठू शकू याचा त्यांना अंदाज होता. चालत चालत अंदाजे तासाभराचा वेळ झाला होता. उंबेरी गावाजवळ आपण आले असू असा त्यांना अंदाज आला.
आता ते जंगलातून मधून काढलेल्या आडवाटेने चालत होते. त्या मार्गात त्यांना उंबेरी गावालागत असणारा स्वच्छ पाण्याचा झरा लागला. त्यांनी हातातली पिशवी आणि कंदील बाजूला ठेवला. पायातली चप्पल काढून ते झऱ्याजवळ गेले. थकलेल्या पायांना पाण्यात बुडवून त्यांनी शांत केलं आणि हात धुवून मनसोक्त पाणी प्यायले. झऱ्याचे थंडगार पाणी पोटात जाताच त्यांना एक प्रकारची तरतरी आली. आता ते हळूच पाण्यातून बाहेर आले. खाली ठेवलेल्या चप्पलवर बसले. थोडा वेळ असाच गेला. कंदिलात तसे अजून रॉकेल बरेच शिल्लक होते, पण रात्रीच्या वेळी उगाच वेळ काढण्यात अर्थ नव्हता. त्यामुळे कंटाळा झटकून दत्ताराम उठले. पायात चप्पल घातली, पिशवी आणि कंदील उचलला आणि पुढच्या मार्गाला लागले. आता मुख्य रस्त्याला लागून पुढे पुन्हा जंगलातून एक पायवाट होती. दत्ताराम चालू लागले. वाटेत कचरगावचा एक फाटा लागला. तो ओलांडून पुढे निघाले. आता रात्रीचे 9 वाजून गेले होते. अजून एका माहितीच्या ठिकाणी छोटा झरा वाहतो हे त्यांना ठाऊक होते. तिथेही थोडा वेळ त्यांनी विश्रांती घेतली आणि पुढे चालायला सुरुवात केली. बराच वेळ झाल्यावर दत्तारामांनी थांबून कंदिलाचा प्रकाश जवळच्या घड्याळाच्या काचावर पाडला आणि किती वाजले ते पाहण्याचा प्रयत्न केला. रात्रीचे जवळजवळ 10 वाजत आले होते. म्हणजे कसालची वेस जवळ आली असणार असा दत्तारामांनी विचार केला. उमरळ गावाच्या हद्दीत पोहोचलो असू बहुतेक आपण. दत्तारामांच्या मनात विचार आले. उमरळची वेस ओलांडली की कसालचीच हद्द लागत असे. कंदील वर धरलेला त्यांनी आता खाली केला आणि पुन्हा ते पुढे चालू लागले. छोट्याशा पायवाटेसारखा तो रस्ता होता. 2-2.5 मीटर रुंदीचा असेल नसेल. रस्त्याच्या अलीकडील बाजूला ते चालले होते. त्यांच्या अगदी समांतर रेषेत त्यांना अचानक काहीतरी खुसफुसल्यासारखे ऐकू आले. म्हणून चालता चालताच त्यांनी मान उजवीकडे वळवली तर एक नऊवारी साडी नेसलेली, डोक्यावर पदर घेतलेली स्त्री रस्त्याच्या त्या बाजूने चालत असलेली त्यांच्या दृष्टीस पडली. त्या स्त्रीचा चेहरा पदर घेतल्याने त्यांना दिसत नव्हता, परंतु एकंदरीत बाह्य आकृती आणि चालण्यावरून ती तिशीची तरुण स्त्री वाटत होती. अरेच्चा, आता तर आपण घड्याळ पाहायला थांबलो होतो, तेव्हा तर कोणी दिसले नाही आणि ही स्त्री कुठून आली आता? दत्ताराम स्वतःशीच म्हणाले. एखाद वेळेस आजूबाजूच्या एखाद्या गावातील असेल तर तिला छोट्या आडवाटा माहीत असतील आणि अशाच एखाद्या छोट्या आडवाटेतून बाहेर आली असेल तर आपल्याला दिसली नसेल असे त्यांना वाटले. पण इतक्या रात्री एकटीच स्त्री कुठे चालली असेल? त्या काळी स्त्रिया रात्री एकटा फिरत नसत.
अंधार चांगलाच होता. आजूबाजूला दाट झाडी, चांदण्याचा लुकलुकता प्रकाश आणि सोबतीला इतका वेळ फक्त कंदीलचाच प्रकाश होता. त्यामुळे कोणीतरी मनुष्य जोडीला आला म्हणून दत्तारामांना नाही म्हटले तरी जरा बरे वाटले होते. थोडं बोलून पाहू म्हणजे चालता चालता तेवढाच वेळही जाईल अशा विचाराने दत्तारामांनीच बोलायला सुरुवात केली. मी आंबावड्याचा कसालला चाललोय, आज रात्री तिथेच मुक्काम करणार आहे. दत्ताराम त्या स्त्रीला म्हणाले. ती स्त्री त्यांच्या दिशेने वळली नाही किंवा थांबली नाही, पण ती बोलली, मी इथे जवळच राहते, उमरटच्या वेशीजवळ घर आहे माझं, तिकडे चाललीये. त्या स्त्रीच्या आवाजावरून तरी ती स्त्री तरुणच वाटत होती, पण उत्तर देताना तिने जराही मान वळवली नाही. ती तशीच समोर पाहून चालत होती. त्यातच तिने डोक्यावर घेतलेला पदर, त्यामुळे दत्तारामांना तिचा चेहरा दिसण्यासारखा नव्हता. ताई, तुम्हाला एक विचारू का? अशा रात्रीच्याला एकट्याने कशा काय बाहेर पडला तुम्ही? त्यावर ती म्हणाली, लाकडं गोळा केली होती, ज्याची लाकडं त्याला पोहोचवायला गेले होते. तिला काय म्हणायचे दत्तारामांना काही कळालं नाही, पण अनोळखी स्त्रीला कसं विचारणार म्हणून ते गप्पच राहिले. 2 तास झाले चालून चालून. वाटेत जरा थांबलो होतो झऱ्यावर पाणी प्यायला. दत्ताराम म्हणाले, हो का? त्या बाजूने आवाज आला, पाहुणे राहतात कसालला आमचे, त्यांच्याकडे आज रात्री राहून उद्या निघणार आंबावड्याला. दत्ताराम म्हणाले. पलीकडून फक्त हूं असा आवाज आला. माझी ना एसटी चुकली 6:30ची, मग म्हटलं निघावं चालतच, आपल्याला रस्ता ठाऊकच आहे. दत्ताराम म्हणाले. त्यावरही स्त्री काहीच म्हणाली नाही. दत्तारामांना थोडं विचित्र वाटलं, पण ते पुढे बोलतच होते. तसा एवढा उशीर होत नाही कधी, आजच झाला, पण वाट पाया खालची आहे म्हटल्यावर म्हटलं निघूया चालत. त्यावर ही स्त्री फक्त हूं अशी म्हणाली. दत्ताराम बोलत होते, पण त्या स्त्रीकडून हुंकाराव्यतिरिक्त फारसा प्रतिसाद येत नव्हता. त्यामुळे आता दत्तारामही काही बोलत नव्हते. दोघेही शांतपणे सरळ रेषेत चालत होते. ती स्त्री ज्या बाजूने चालत होती तिथून वळणारी एक अंधुकशी अगदी छोटीशी पायवाट दिसू लागली आणि अचानक ती स्त्री दत्तारामांना म्हणाली, घर आलं माझं, इथून आत वळलं की. या पाहुणे, आमच्याकडे थोडं पाणी प्या आणि पुढे जावा. दत्ताराम थबकले. ती स्त्रीही थांबली. दत्ताराम 2-3 पावले पुढे सरकले आणि त्या स्त्रीला म्हणाले, नको, कशाला उगाच, आता उमरेडची वेस जवळ आलीच असेल, म्हणजे कसाल आलंच. ती स्त्री आग्रही आवाजात म्हणाली, दमला असाल म्हणून म्हटलं.
पाणी प्या जरा आणि मग जा पुढं. दत्तारामांचं लक्ष ज्या अंधुकशा दिसणाऱ्या पायवाटेकडे होतं ती स्त्री हात दाखवत तिकडे गेली. या पायवाटेवरून गेलं की तिचे घर आहे असे ती सांगत होती, पण आत कुठेही जराही उजेडाचा लवशेष दिसत नव्हता. वस्ती असेल तर दिव्यांचा मिणमिणत का होईना प्रकाश पायवाटेवरून दिसायला हवा होता, पण तसे काहीच नव्हते. साशंक अंतकरणाने दत्तारामांनी कंदील असलेला हात वर उचलला आणि त्या स्त्रीचा चेहरा दिसतो का ते पाहू लागले. ज्या वेगाने त्यांनी कंदिलाचा हात वरती घेतला होता त्याच वेगाने ते अक्षरशः धडपडतच 2-3 पावले मागे झाले. आवाजावरून तरुण वाटणाऱ्या त्या स्त्रीचा चेहरा अक्षरशः जख्खम म्हातारीचा होता. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे हिडीस भाव होते. तिच्या डोक्यावरील पदर आता निसटला होता. तिचे अस्ताव्यस्त पिंजरलेले केस दत्तारामांना दिसले. बिथरलेले दत्ताराम धडपडतच मागे सरले आणि कसालच्या दिशेने पुढे पळू लागले. त्या स्त्रीने आता हाताची बोटं ताठ केली होती. एखाद्या कोल्ह्याप्रमाणे तिची मान ताणली होती आणि वरच्या दिशेने पाहत तिने अक्षरशः गगनभेदी किंकाळी फोडली. दत्तारामांच्या रक्ताचे पाणी पाणी झाले होते, परंतु ते जीवाच्या आकांताने तसेच पुढे पळत राहिले. काही पावलेच ते पळाले असतील. त्या नादात उमरडची ती वेस कधी पार झाली त्यांना समजलेच नाही. पाठीमागून त्या स्त्रीचा भेसूर आवाज त्यांना ऐकू आला, सुटलंस रे गुलामा. आणि दत्तारामांनी क्षणभरच मागे वळून पाहिलं. ती स्त्री आता अदृश्य झाली होती. शिकार हातातून निसटल्याने तिने फोडलेली ती किंकाळी होती. ती वेस म्हणजे तिची मर्यादा होती. तिचा खेळ त्या वेसीपलीकडे चालणार नव्हता. दत्तारामांना थोडे हायसे वाटले. भरभर चालतच ते पुढे आले. आता कसालमधले दिवे दिसू लागले होते. त्यांनी सुटकेचा श्वास सोडला. गावात शिरल्यावर कृष्णा दळवींच्या घराकडे ते आले. त्यांनी दार ठोठावलं. आता रात्रीचे 11 वाजत आले असतील. आता कोण आले म्हणून आतून आवाज आला, कोण आहे? त्यावर दत्ताराम म्हणाले, मी दत्तू राणे. आणि दत्ताराम तिथेच ओसरीवर बसले. दार उघडले गेले आणि कंदील घेऊन कृष्णाजी बाहेर आले. दत्तारामांना बघून थोडे चकित झाले. दत्तारामांनी घडलेली हकीकत आणि आताच आलेला भयावह अनुभव त्यांना सांगितला. कृष्णाजी म्हणाले, ती वेस पार केल्यास त्या बाहेर त्यांचे अस्तित्व चालू शकत नाही. माणसाला घाबरवण्यातच एक प्रकारचा विकृत आनंद त्या पिशाच्या योनीला येत असतो. माणसाला ते भुलवतात, भ्रमवतात व ठराविक ठिकाणी घेऊन जातात. माणूस जर भ्यायला तर भिवूनच असे कितीतरी जणांचे मृत्यू झाले आहेत. वा कधीकधी काही व्यक्ती त्या शक्तींची बाधा होऊन ग्रस्त होतात. त्या शक्ती माणसांचा बुद्धिभेद करतात. ज्यांची ठराविक वेळ असते त्या वेळेत त्यांच्या फेऱ्यात जर एखादा माणूस आला तर त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. काही दिवसांपूर्वीच आमच्या गावातील एक जण त्या भागात मृत झालेला आढळून आला होता. त्याच्या चेहऱ्यावर भेदरल्याचे भाव होते. त्यामुळे अशा पद्धतीचे ढाळस टाळा. उशीर झाल्यास तिथेच मुक्कामाला राहा वा दिवसा योग्य त्या मार्गाने प्रवास करत राहा. दत्तारामांना त्यांचे म्हणणे पटले. एक उससा टाकून मग ते आत आले. पुन्हा अशी घाई न करण्याचा निश्चय करूनच. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.